माझा कचोरी आणि ढोकळे बनवून विकण्याचा व्यवसाय आहे. रोज सकाळी मी तीन वाजता उठून कचोरी बनवितो व स्टेट बँक चौकामध्ये विकतो. माझी एक मुलगी आत्ता B E I T Aurangabad इथे शिकते. माझ्या जीवनचरितार्थ चालवून शैक्षणिक खर्च हा जास्त असल्यामुळे मी Maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सुमितजी वर्मा यांना भेटलो आणि त्यांना सर्व परिस्थितीची माहिती दिली. त्यांनी मला डिप्लोमासाठी स्टेशनरी व काही आर्थिक सहाय्य केले. त्यामुळे तिचा डिप्लोमा पूर्ण झाला आणि तिला नव्वद टक्के मार्क मिळाले.
माझं नाव निकिता. मी सध्या गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेज औरंगाबाद येथे शिकत आहे.
दहावीनंतर जेव्हा मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं तर तेव्हा पहिल्यांदा जी मदत केली ती सुमित भैयांनी केली. म्हणजे माझ्या डिप्लोमाची जी सुरुवात झाली त्यांच्याच मदतीतून झाली. नेहमीच ते काही असलं तरी मदत करायचे. एकदा ते कॉलेजमध्ये आले होते, त्यांनी मला तेव्हा फोन केला की खाली ये. मग मला प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले आणि म्हणाले की ही माझी बहीण आहे. प्रिन्सिपलला सांगितलं की माझ्या बहिणीकडे लक्ष ठेवा आणि मला नेहमी म्हणायचे की काही अडचण आली तर मला फोन करत जा. ते नेहमी असे सख्ख्या भावासारखे पाठीशी उभा होते. म्हणजे कसं असतं ना, आपण एज्युकेशन घेत असलं तर आपल्यावर लोड असतो, ते अभ्यासाचं असतं कधी, आणि त्यावर अजून पैशांचा लोड आला ना तर मग त्या कुठंतरी काहीतरी प्रमाणात आहे ना त्या अभ्यासावर येतच आणि मग पर्सेंटेजवर किंवा मार्कांवर त्याचा लगेच इफेक्ट येतो. ते नेहमी असे पाठिंबा द्यायचे, तर त्यामुळे तो जो लोड आहे तो काही प्रमाणात कमी झाला, तर त्याच्यामुळे खूप मदत झाली.
सुमितजी वर्मा यांचं कार्य शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात खूप मोठं आहे. समाजकार्याची त्यांना फार आवड आहे.
श्री सुमितजी वर्मा यांनी दरवर्षी अकरा होतकरू विद्यार्थ्यांचे पालकत्व स्वीकारून विद्यार्थी घडवण्याचे कार्य हाती घेतलं आहे. हे आणि असे अनेक समाजोपयोगी स्वप्न डोळ्यासमोर ठेवून श्री सुमितजी येत्या निवडणुकीला उभे आहेत. आपल्या प्रभागातील शैक्षणिक टक्का वाढवण्यासाठी येत्या Ahemadnagar महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चौदा अ मधून उभे असलेले आपले युवा उमेदवार श्री सुमितजी संतोष वर्मा यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया आणि आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास घडवूया. त्यांची निशाणी आहे रेल्वे इंजिन.
तुमच्या राजाला साथ द्या. हो, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.